पायान चालत तिथे व्यवस्था घ्यायचं. तर या रोडमुळं इतकी दयनीय अवस्था झाली आहे, तर गावात दवाखान्याच्या काय अडचणी आहेत? माझ्यासोबत खांबाळा गावातील ग्रामस्थ नागरिक आमच्यासोबत आहेत. काय दवाखान्याला जाताना अडचणी येतात?
इथं बरेचशा दवाखान्यासाठी रुग्णांसाठी नेण्यासाठी गेल्या वर्षी आमच्यात एक डिलिव्हरीचा पेशंट होता, म्हणजे आमच्याच भावाची मुलगी होती.
हां हां
तिला जवळपास आम्ही बाजावर टाकून तिथपर्यंत पोहोचती केलं.
हां
त्यावेळेस तरी याच्यामध्ये जवळपास 30 फूट पाणी होतं सर.
ओके,
आता तर समजा एक 2 ते 4 फूट पाणी आहे, पूर्ण भरलेलं होतं.
पूर्ण भरलेलं होतं, बरं.
त्यावेळेस आम्ही बाजावर टाकूनसुद्धा आम्ही तिथपर्यंत नेलं आणि तिथून जरी नेलं तर पुढे जे आपले रस्त्याचे खड्डे आहेत त्या खड्ड्यामध्ये सुद्धा आम्हाला की नाही म्हणजे असं एवढं तकलीफीने न्यावं लागलं की ते अक्षरशः तो पेशंट समजा अगोदरच डिलिव्हरीचा त्यातल्या त्यात भयानक परिस्थिती त्याची बिघडून गेलेली होती सर.
हां हां. आता हे माजी मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ आहे, त्यांनी काय लक्ष दिलं नाही का याच्याकडे?
आता बऱ्याच वेळेस निवेदन दिलं, ग्रामपंचायतने दिलं, मग आता त्याच्याकडे साहेब हो होत म्हणून असंच एवढं लक्षावरच परंपरा चालूच आहे समजा लोटण्यावरच.
हां,
तेवढं विकासाचा आहे मग आता काय तात्पुरता विकास आहे, नॉर्मलच विकास आहे, विकास काय भरपूर नाही आहे समजा आमच्या गावचा तर नाही आहे, खांबाळा गावचा.
विकासाचं काही घेणं देणं नाही आहे. Okay okay. तर ही आपण संपूर्ण मतदारसंघातलीच परिस्थिती आपण पाहतोय. आता त्या ठिकाणावरती मोटरसायकल तर जाताच येत नाही. पेपर बांधले लोक असं टाका उगं लईच गावरान स्टँडर्ड पोरगी विरोधात आहे, आपण शेतकरी. हा हा घेऊ. तर आपण याच्या अगोदर पाहिलं, आता हे पहा, चव्हाण साहेबांचा हा विकास आहे. रस्त्यातनं झरे लागलेले आहेत. हा विकासाचा वारसा घेऊन अशोकराव चव्हाण साहेबांची कन्या म्हणते की विकासाचा वारसा, हा विकासाचा वारसा आहे. पहा, रस्त्यातनं खालून झरे लागलेत. भोकर मतदारसंघामध्ये विहिरींना कमी आणि रस्त्याला झरे लागलेत, इतकी वाईट परिस्थिती या ठिकाणावरती आहे. आणि इथे मला ग्रामस्थांनी, हा विनोदाचा विषय नाही, इतक्या भयानक समस्या सांगितलेल्या आहेत. गावातले, खांबाळा गावातले ग्रामस्थ आहेत. या गावाची अडचण अशी आहे की इकडून भुयारी मार्ग बंद आहे आणि दुसऱ्या बाजूनं तिकडे रस्ता केलेला नसल्यामुळं आणि लक्ष दिलेलं नसल्यामुळं इतकी दयनीय अवस्था आहे की अक्षरशः गुडघ्यापेक्षा मोठाले खड्डे तिकडं आहेत. त्यामुळं दोन्ही बाजूनं रस्ता नसल्यामुळं हे गाव अत्यंत त्रासामध्ये आहे. दवाखान्याला पेशंट न्यायचा म्हटलं तर नेता येत नाही, अशी परिस्थिती आहे. आता हे पहा, या ठिकाणावरती हा टेम्पो जातोय, त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती.